जोहार मित्रांनो, जय आदिवासी. आपण नागपूरसाठी निघालेले आहोत. दुपार झालेले, 12:30 वाजलेले आहेत आणि आता काही तासाने आपण नागपूरला पोहोचणार आहोत. ही सर्व आपली पालघरची टीम आनंद लुटत लुटत नागपूरपर्यंतचा प्रवास करते. आपल्या ज्या काही पारंपरिक गाणं आहेत, कांबड्याच्या गाण्या असतील, गौरी गीत असतील, भरपूर अशा गाण्या, या गाण्यांच्या तालावरती आणि आनंद लुटत लुटत सर्वजण नागपूरच्या दिशेने जात आहेत. आता संध्याकाळी 5 वाजता आपला इन्फ्लुएन्सर मीटअप आहे. या मीटअप मध्ये सर्वांना आपल्याला पोहोचायचं आहे. पुढचा प्रवास, पुढचा प्रोग्राम, सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण नागपूर रेल्वे स्टेशनला पोहोचलोय आणि आता ज्या ठिकाणी इन्फ्लुएन्सर मीटअपचा प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे, त्या दिशेने आता सर्वजण हळूहळू जायला निघालेले आहोत. सर्व टीम आपली मागे आहे.
की आपल्याकडे जे पण आपण कल्चर बघतो किंवा कंटेंट बघतो, त्या कंटेंटमध्ये कुठेतरी आपलं कल्चर हरवलं होतं की आज आपलं कल्चर नसलेल्या गोष्टी आपण आत्मसात करत चाललोय, बघत चाललोय मित्रांनो. पण आज ह्या कला संगमच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातले इन्फ्लुएन्सर इथे बसले, हीच कला संगमची ताकद आहे मित्रांनो. आणि तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या की हा मंच हा पहिल्यांदा महाराष्ट्रात कला संगमने दिला आम्हाला. त्या जनजातींपैकी किती क्रिएटरचे असे कार्यक्रम आपण आयोजित केले नाही, हा फर्स्ट असेल मे बी की कला संगमच्या माध्यमातून अख्खा महाराष्ट्राचे क्रिएटर इथे बसले आणि आपल्या किती लोकांना हा व्हिडिओ आवडला मित्रांनो? आहे ना कंटेंट आहे ना? हेच कला संगमनी दाखवण्याचा एक तुमच्यासोबत एक आरसा ठेवलेला आहे की बघा हे कंटेंट.
नाही की हे वापर करायचे नाही. डिजिटल सगळ्या माध्यमांचा वापर करायचा आहे. की खरंच श्रीकृष्णाचा जन्म झाला होता काय, त्याचे काय काय गोष्टी होत्या, पण हे जास्त महत्वाचं मला असं वाटतं.
धरती आबा समाजाला सुधारी, न बिरसा माझा गोधनाचा पुजारी. कर्मी आईच्या उल्यात गावी, बाळ जन्मला बिरसा भारी. 15 नोव्हेंबरला आनंद झाला जारी हो. न बिरसा माझा गोधनाचा पुजारी नाही बरी. साऱ्या समाजाला संदेश दिला भारी हो. न बिरसा माझा गोधनाचा पुजारी. सेवा भावाच्या नावावरी धरती आबा समाजाला सुधारी. न बिरसा माझा गोधनाचा पुजारी. हातात घेऊन तिरक मन, शत्रूला हरवू घेतो योहान. समाजात एकीचे न बिरसा माझा गोधनाचा पुजारी. धरती आबा समाजाला सुधारी. न बिरसा माझा गोधनाचा पुजारी.
मुलं मुली, भगवान बिरसा मुंडा या जनजाती गौरव वर्षामध्ये क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडांनी केलेलं काम, त्यांचं स्वतंत्र ओळख जी आहे ती ओळख ही अधिक जिवंत राहिली पाहिजे. का या ओळखीला जिवंतपणा आणण्याची गरज आहे. अनेक युवकांना युवतींना चांगलं कौशल्य असूनही, व्यक्तिमत्व असूनही, सादरीकरण उत्तम करत असूनही.
तर हा जो आजचा जो मंच आहे, भगवान बिरसा कला संघ, हा जो मंच आहे हा खास आपल्यासाठी तयार झालेला आहे. आणि मला खात्री आहे की जो तुम्ही शब्द ठेवाल तो पुरा झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला खरोखरच गॅरंटी आहे, कारण हे मी अनुभवलेलं आहे आणि अनुभवाचे बोल मी याच ठिकाणी मी माझं एक स्वप्न होतं ते तुम्हाला मी सांगतोय की मी सुद्धा एक बघितलं तर एक व्यावसायिक शिक्षक आहे. मी 8वी ते 10वीला शिकवतोय आणि एक माझं स्वप्न होतं की आपण एखादं गाणं करूया आणि ते गाण्याचं जर एखाद्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते लॉन्च झालं, कॅबिनेटमध्ये लॉन्च झालं तर नक्कीच हा आपल्यासाठी मोठा अभिमानाची गोष्ट असेल. आणि हा मी विषय हा भगवान बिरसा मुंडा किंवा कला संगम यांच्यासमोर ठेवला आणि एका सेकंडमध्ये हो हे काम तुमचं होईल आणि सगळ्या कलाकारांना विखे साहेब होतेच, त्यांनी आम्हाला जवळजवळ त्यांच्यासोबत अगदी आपलं मानस मानून त्यांनी आम्हाला 1 ते 2 तास सोबत ठेवलं आणि त्यांच्या VIP गाडीमध्ये थेट कॅबिनेटमध्ये एंट्रीमध्ये दिली आणि चक्क एक गाणं, ते गाणं सध्या या कार्यक्रमाचं टायटल सॉन्ग आहेच, तुम्हाला बघायला मिळेलच स्क्रीनवरती. आणि ते गाणं चक्क आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस या साहेबांनी उद्घाटन केलं. तर खरोखरच तुमची काय अडचण असेल, मगाशी सांगितलं सरांनी.
टीम ने ऑर्गेनाइज की थी, जिसमें पालघर वालों ने काफ़ी धूम मचाया। और ये इवेंट जो हमारा हुआ ट्राइबल फैशन शो, सही बताऊँ क्या, ये सारा इन्फ्लुएंसर्स के कारण ही हुआ, क्योंकि वायरल जो हुआ इवेंट होते कई जगह हो गए। इससे पहले भी 4 ट्राइबल फैशन शो हुए, बट सबसे ज़्यादा वायरल ये हुआ क्योंकि हम लोगों ने इन्फ्लुएंसर का पावर क्या मेरे को पता था। तो सबसे इजी वे, आज बहुत सारे इन्फ्लुएंसर है जो ट्राइबल है, और मैंने सोचा भी नहीं था कि ट्राइबल कम्युनिटी में इतने सारे इन्फ्लुएंसर हो गए करके, अलग अलग सेक्टर से, अलग अलग सिटी से, अलग अलग कैटेगरी होगी हर किसी की। मेरी कैटेगरी है कि मैं अपने कल्चर को रिप्रेजेंट करता हूँ। दूसरी चीज़, सबका एक शॉर्ट होता है कि भैया हम लोग सॉन्ग बना रहे हैं, थोड़ा फंडिंग का दिक्कत होता है, ठीक है, मैं उतना सोचता नहीं हूँ, मैं कोई रईस घर से नहीं हूँ, मैं भी नॉर्मल ही हूँ, तो मैं बस जुगाड़ कर करके कर रहा हूँ। एक सॉन्ग हमने भी बनाए थे, शिवरात्रि का महीना दे, उसको आज की डेट में 2 करोड़ व्यू है, और वो नागपुर का ऐसा सॉन्ग है जो ऑल ओवर इंडिया में सॉन्ग बजता है, क्योंकि उसमें समझता किसी को कुछ नहीं है, एंजॉय सब करते हैं। तो वो भी देखा जाए तो इन्फ्लुएंसर हूँ, अच्छा खासा जोन बना था। और वो गाना गोंडी लैंग्वेज में, मेरे को पूरी गोंडी आती है, मैं बचपन से गोंडी बोल रहा हूँ। उसके अलावा अगर जिसको गोंडी सीखना है।
कालांतराने त्या वस्तू पूर्ण मातीतच विलीन होत होत्या. म्हणजे आपण कुठेच वेस्ट क्रिएट करत नव्हतो, हा आपला समज होता. तर ह्या गोष्टींना आधारून जसं वारली पेंटिंग तुम्हाला माहिती असेल, सर्वात सिम्प्लिफाईड आणि सोप्या भाषेमध्ये मांडलेलं ते एक चित्र आहे, जिथे स्क्वेअर, सर्कल, रेक्टँगल यासारख्या वस्तूंचा वापर केला जातो, यासारखे आकार वापरले जातात. तर त्या ह्याला इन्स्पायर होऊन पण माझं कार्य आहे की मला कुठे पोचायचं हे मला माहिती पाहिजे. तसंच तुम्ही कंप्लेंट करण्यापेक्षा आपल्याला कसे मार्ग निवडता येतील किंवा कोणाच्या थ्रू कुठे पोचल्यानंतर त्या गोष्टी होऊ शकतील, या सगळ्यांचा आपण कुठेतरी अभ्यास करणं जास्त गरजेचं आहे. सगळ्या गोष्टींमध्ये अभ्यास, आपला इतिहास लिहिला गेलेला नाहीये, पण आज पण आपल्या गाण्यांमधून तो जिवंत आहे. आपण कॉन्सेप्च्युअली फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की आपलं माइंड कुठे बनलंय. टायटॅनिक माहिती आहे तुम्हाला? टायटॅनिक.
मी बँगलोर, हैदराबाद, मुंबई हे सगळे मोठे मोठे कंपनीजमध्ये कामं केले. स्टीवन स्पिलबर्ग सोबत काम केलंय आणि Spiderman movie, Harry Potter movie, Lion King हे सगळे मूवीजमध्ये तुम्हाला माझं नाव दिसेल, शीतल सुधाकर शिंदे म्हणून, VFX producer म्हणून. आणि हा तर एक्सपिरियन्स होताच मला, 10 वर्ष झाले मला इंडस्ट्रीमध्ये. पण हे सगळं मी क्विट केलं, हे सगळं मी सोडून मी नाशिकमध्ये आले. ठीक आहे, नाशिकमध्ये येऊन मला एक्झॅक्ट एक वर्ष झाला. एक वर्ष मी घरात बसली, नो जॉब, नथिंग, काही केलं नाही. घरच्यांचे बोलणे पण खूप ऐकले, <laughs> नोकरी सोडून बसली आहे. पण माझी एक जिद्द होती, तेव्हा AIची वेव होती की AI AI हे काय चालू काय, सगळे AIमध्ये काहीतरी बनवतात आहे. तर मला शिकवायला कोणी नाही, नाशिकमध्ये काही गायडन्स नाही, कोणी आयडल नाही की जिथे अप्रोच करून मी शिकू शकते, काही कोणी नाही. तर मी स्वतः सगळं R&D केलं, स्वतः शिकली आणि मी मूवीज क्रिएट करायला लागले. मी छोटे छोटे
तेरी माते की, अपने अपने कुल देव की जय बिरसा.
अखेर आपण नागपूरला ज्या ठिकाणी पोचायचं होतं त्या ठिकाणी पोचलेले आहोत. इन्फ्लुएन्सर मीटअप आजच्या दिवशी झाला. या मीटअपमध्ये 150 ते 200 इन्फ्लुएन्सर होते. पूर्ण महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून आलेले असे हे सर्व इन्फ्लुएन्सर होते आणि या मीटअपमध्ये सर्वांशी ओळखी झाल्या, भेटीगाठी झाल्या आणि इथून एक नवीन प्रेरणा सर्व इन्फ्लुएन्सरांना मिळाली. इथून पुढचं काम कोणत्या उद्देशाने, कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे, एक दिशा आपल्या कामाला या मीटअपच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन भेटले, शिकायला भेटले. उद्या पूर्ण जी काही सांस्कृतिक नाच आहेत, नृत्य आहेत, त्यांची सादरीकरण आहे, त्यांचे परफॉर्मन्स आहे, ते आपण पाहणार आहोत. पण एकंदरीत या मीटअपमध्ये, इन्फ्लुएन्सर मीटअपमध्ये आदिवासी विभागाचे जे मंत्री होते ते सुद्धा या इन्फ्लुएन्सर मीटअपमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यांनीही इन्फ्लुएन्सर जे आलेले होते त्यांना मार्गदर्शन केलं आणि पूर्ण व्हिडिओ या तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. सो आपल्यासोबत भरपूर असे पालघरचे यूट्यूब कलाकार, हिरोईनी, हिरो, रील स्टार सर्वजण आलेले होते. आपल्यासोबत यशवंत दादा आहेत. तुम्हाला आजच्या या इन्फ्लुएन्सर मीटअपमध्ये येऊन तुमचा काय अनुभव, काय सांगाल?
खरं तर आज बिरसा कला संगम यांच्या माध्यमातून खूप महत्त्वाचा विषय झाला, जे आज कला संगमच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील कलावंतांना एक प्लॅटफॉर्म उभा करून दिला आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या कलेला वाव मिळते, हेच आमच्यासाठी गौरव करण्याचा दिवस आहे. खूप कला संगमचं खूप खूप आभार मानतो. असंच आम्हाला दरवर्षी स्टेज निर्माण करून दिलं पाहिजे.